नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभरामध्ये झालेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे नवीन कापूस बाजारभाव अपडेट झाले आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये कापसाला किती दर भेटला याची संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. जर आपण या व्हिडिओवरती नवीन आला असाल, सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळील शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर पहिली बाजार समिती अमरावती. आवक झाली 45 क्विंटलची, किमान दर भेटला 7150 रुपये, कमाल दर भेटला 7500 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7325 रुपये. पुढची बाजार समिती नंदुरबार. आवक झाली 1248 क्विंटलची, किमान दर भेटला 6750 रुपये, कमाल दर भेटला 7030 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6900 रुपये. पुढची बाजार समिती सावनेर. आवक झाली 3500 क्विंटलची, किमान दर भेटला 7000 रुपये, कमाल दर भेटला 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7000 रुपये. पुढची बाजार समिती किनवट. आवक झाली 55 क्विंटलची, किमान दर भेटला 6800 रुपये, कमाल दर भेटला 6975 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6900 रुपये. पुढची बाजार समिती राळेगाव. आवक झाली 8500 क्विंटलची, किमान दर भेटला 6900 रुपये, कमाल दर भेटला 7521 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7000 रुपये. यानंतरची बाजार समिती भद्रावती. आवक झाली 2040 क्विंटलची, किमान दर भेटला 6850 रुपये, कमाल दर भेटला 7521 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7186 रुपये. यानंतर बाजार समिती उमरखेड. आवक झाली 224 क्विंटलची, किमान दर भेटला 6900 रुपये, कमाल दर भेटला 7100 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7000 रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते कृषी उत्पन्न बाजार समितीचे नवीन कापूस बाजारभाव अपडेट. जर व्हिडिओ आवडला असेल, जवळील शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. धन्यवाद.